नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, म्हणजे काल आम्ही ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला दाखविला होता, तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आणि आज आम्हाला ब्लाऊज शिवायचा आहे, तर ताईचं तेच चालू झालेलं आहे ब्लाऊज शिवायचं. तर चला, आमचा ब्लाऊज शिवायचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आणि व्हिडिओ शेवटला बघा. तर बघा, ताई लागलेलं आहे ब्लाऊज शिवायला, कारण की आम्ही कटोरीचं ब्लाऊजची कटिंग केली होती, तर तो व्हिडिओ तुम्ही बघितलाच. आणि आता आपल्याला ब्लाऊज कटिंग आणि ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे. तर ताईचं चालू झालेलं आहे ब्लाऊज शिवायचं.
तर यंदाच ब्लाऊज शिवण्याचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवू राहिलो, कारण याच्या अगोदर आम्ही कधी ब्लाऊजचा व्हिडिओ टाकला नाही. तर थोड्याफार चुका जरी झाल्या तर समजून घ्या तुम्ही, कारण आम्ही अजून प्रोफेशनली काही अजून म्हणजे हे सांगत नाही.
आम्ही म्हणजे ब्लाऊज टिचिंगच्या, ब्लाऊज कटिंगच्या आणि ब्लाऊज शिवण्याच्या व्हिडिओ तुम्हाला काही दाखवलेला नाही. म्हणजे आम्ही यूट्यूब चॅनल चालू केल्यापासून अजून एकदा पण नव्हतं काढला ते आपण.
नाही, नाही.
तर आमचा व्हिडिओ म्हणजे थोडाफार चुकला ना तर आम्हाला माफ करा, खरं आमची पहिलीच वेळ आहे ते पण.
आणि सगळे आपल्या यूट्यूब सबस्क्रायबर फॅमिली समजूतदार आहे, समजून घेतील, काही नाही, जसं होईल तसं आहे की नाही.
हां. हां.
तर चला मी आता एकदा सुरुवातीला पाठीमागचा भाग तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते कसा भाग तयार करणार.
पाठीमागचा भाग म्हणजे आपण ताईने घेतला होता तो पाठीमागच्या भागचा गळा पण आखून घेतला आणि कापून घेते आहे. जेवढी हाईट राहते म्हणजे जेवढा आपल्याला गळा लागतो तेवढं घेता येतो नाही का.
हा वाढून घेतो, त्यासाठी मी अगोदर म्हणजे फक्त एक नॉर्मली उदाहरण म्हणून एक गळा कापून घेतलेला होता आणि मला आता जेवढा शिवायचा आहे का तेवढा बघा मी ह्या पद्धतीनं गोल गळा कापून घेतलेला आहे. आणि डेली यूजचं ब्लाऊज आहे कविताचं, त्यामुळं एकदम साधं सिंपलच शिवणार आहे.
तर बघा, आपलं जे ब्लाऊज पीस आहे ते आपल्याला म्हणजे उलटी सुलटी हे बाजू पाहून घ्यायची आहे आणि जी सुईची बाजू आहे का, हां, अस्तर ठेवून घ्यायचे.
ही सुईची बाजू आहे आणि याच्यावर आपल्याला आपलं हे अस्तर,
आणि ते पण अस्तर ठेवताना एकदम व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे आपल्याला जेव्हा आपण टीप मारतो का तेव्हा म्हणजे कोणतीही बाजू आपली बाजूला सरकली नाही पाहिजे. एकदम व्यवस्थित शिव आणि कडक ब्लाऊज शिवायला सोपं जातं बरं का ते.
हा.
तर हे बघा, म्हणजे इकडून ताईंना अस्तर ठेवले तर ही खालचा बाजू आहे का थोडीशी सोडायची, कारण की अस्तर एकदम परफेक्ट बसतं टीप मारायला. सगळ्या साईडनं सोडलेलं आहे ताईंनी.
आणि जर समजा तुम्ही नवीन असाल तर इथं अशा पिना लावून घेतल्या तरी जमतं.
हां, मी सुरुवातीला तशीच करायचे, मशीन क्लास शिकायला जायचे ना तेव्हा मला जमत नव्हतं, तरी तसं इकडून पिना लावून घ्यायचे आणि टीप मारायला एकदम सोपं जायचं.
हा ना. खालची साईड आपल्याला एकदा पूर्ण टिप मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघा मी आता ही साईड पूर्ण एकदा स्टिच करून घेणार आहे.
तर बघा, खालच्या साईडनं टीप मारून घेतली आणि एकदम म्हणजे मस्त अशी टीप आलेली आहे. तर आता जो गळ्याचा भाग आहे त्याला आपल्याला टीप मारून घ्यायची.
याला आपल्याला पूर्ण अशी गोल जसं आपण गळा आखलेला तशी टिप मारून घ्यायची आपल्याला.
तर बघा जो गोल गळा होता त्या दोन्ही पण गळ्याला आणि खालच्या साईडनं टीप मारून घेतलेली आहे.
आता उरलेलं आतलं कापड आहे ते सगळं आपल्याला कापून घ्यायचं आहे.
तर बघा म्हणजे असं टीप मारल्याच्या नंतर आणि मधला अस्तर कापल्याच्या नंतर असे टक्स काऊन मारायचे म्हणजे अशी कैची, तर कारण की आपण जेव्हा गळा दुमथून घेऊ का आता गळ्याचा गोल आकार येण्यासाठी आपल्याला छोटं छोटं कट करून घ्यायचं आहे.
तर आतल्या साईडना ब्लाऊज आतमधून असं दुमतून घ्यायचं, कारण आपण उलट्या साईड म्हणजे सुईच्या साईडना अस्तर ठेवलेलं होतं. तर बघा दोन्ही साईड मोकळ्या आहेत आपली, ही साईड आणि ही साईड. बघा पूर्ण टिपा आपल्या आतमधून गेल्या आहेत आणि एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज आपला आलाय बघा.
आणि आता ही साईड म्हणजे अशी दुमतून येण्यासाठी आपल्याला वरून पण एक एक टिप मारून घ्यायची आहे,
आणि ते टक्स मारलेले राहते ना आपण आतमधून कैच्या, तर त्यांनी एकदम फिनिशिंग ब्लाऊज येतं,
कारण की सेप आकार येतो त्याचा एकदम गोल,
म्हणजे आपल्याला जसा आकार आपण कापलेला आहे सेम तसा आकार येतो. आणि चारही बाजून आता ह्या साईडना पण आणि इकडल्या पूर्ण साईडना आपल्याला टिप मारून घ्यायच्या सगळ्या. तर सगळं अस्तर म्हणजे बघा आपण पूर्ण साईडना अटॅच करून घेतलेलं आहे ब्लाऊज पीसला. आता हे उरलेलं जे अस्तर आहे ते कापून घ्यायचं आहे म्हणजे ब्लाऊज पीसचं, म्हणजे मग फिनिशिंगमध्ये येईल. तर पाठीमागचा भाग बघा आपला एकदम रेडी झालेला आहे. आणि आता याला आणखीन फिनिशिंगमध्ये आणण्यासाठी आपल्याला इथं 2 टक्स मारायचे. तर बघा मी कसे माप घेणार आहे टक्सचं. तर असं आतमधून फोल्ड करायचं हे दोन्ही असे व्यवस्थित, आणि इथून 4 बोटाचं अंतर घेऊन ह्या साईडपासून इथून असं फोल्ड करायचं याला. हे बघा ह्या साईड असं ह्या पद्धतीनं, आणि इथं मार्क करून घ्यायचं. तर मी पेन्सिलनं मार्क करून घेऊ राहिले दोन्ही साईडना. तर बघा हे असे 4 बोटं ठेवायचे आणि इथून असं फोल्ड करून आणि दोन्ही साईडना मार्क. तर हे बघा हे मार्क इथं आले इथं. आणि आता हे इंच म्हणजे एक बोटाचं अंतर ठेवून इथून तर ह्या साईडला आपल्याला असं हे करून घ्यायचं
क्रॉस म्हणजे थोडं क्रॉस अशी टीप मारून घ्यायची, म्हणजे आपला टक्स पुरा म्हणजे असं होईल,
फिनिशिंगमध्ये येईल. हे बघ इथं टच करून घ्यायचं आणि एक बोटाचं अंतर ठेवायचा इथं बोट ठेवून, आणि ह्या साईडला असं क्रॉस काढून घ्यायचं.
आणि इकडं तर एक साईडने मी क्रॉस मारून घेतलाय टक्स, तर दुसऱ्या साईडनी पण त्याच पद्धतीनं टक्स आपले निघणार नाही.
तर बघा एकदम मस्तपैकी आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे.
आम्ही आता साईडला ठेवून देणार आहे आणि लगेच बाईचं माप.
तर बाई घेतलेली आपण एक नंबरला. आता सुरुवातीला पुढे पाठीमागचा भाग पण झाला होता आणि आता बाई घ्यायची आहे.
तर बाईचं आपण अस्तर बाजूला ठेवलेलं आहे आणि जो ब्लाऊज पीस आहे तो घेतलेला आहे आणि ही साईड पण सुईची आहे आणि ही साईड पण सुईची आहे. तर हे बघा मी दोन्ही ही साईड उलटी आहे तर उलटी साईड खालच्या साईडने ठेवायची, म्हणजे ह्या पद्धतीनं दोन्ही पण बाई मी मशीनवर ठेवून घेतलेल्या आहे आणि त्याच पद्धतीनं अस्तरच्या पण दोन्ही पण बाया ह्या अशा ठेवून घ्यायच्या आणि ह्या साईडनं असं एक एक अर्धा अर्धा इंच अशी टीप मारून घ्यायची आपल्याला दोन्ही पण पॅटर्नला.
तर बघा जे खालची बाजू होती सुईची होती आणि त्याच्यावरून अस्तर घेतलं होतं आणि त्याच्यावरून आपण टिप्पण मारून घेतलेली आहे आणि अस्तरची बाजू आपल्याला खालच्या साईडनं दुमतून टाकायची आहे.
तर ह्या पद्धतीने आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची. आपण अर्धा सेंटीमीटर अस्तर आपण दाबलेलं आहे इकडून. तर हे बघा ह्या पद्धतीनं अशी दुमतून घ्यायची आणि इकडून पूर्ण साईडनं आपल्याला टीप मारून घ्यायची आणि उरलेलं हे अस्तर लगेच कापून टाकायचं आहे, म्हणजे आपली बही तयार होणार आहे. तर चला आता बही फोल्ड करून सगळ्या साईडना टिपा पण मारून घेतल्या आणि उरलेलं जे आपलं अस्तर आहे ते मी आता कापून घेणार आहे.
तर बघा ताईना अस्तर लावून आणि दोन्ही पण बाया म्हणजे करून घेतलेल्या आहे, टिपा ते मारून घेतले व्यवस्थित.
आणि आपली बही तयार आहे बघा आता आणि पाठीमागचा भाग पण तयार आहे. म्हणजे आता आपलं ऑलमोस्ट निम्म ब्लाऊज झालेलं आहे पाठीमागचा भाग आणि बही. आता आपल्याला समोरचा भाग तयार करून घ्यायचा आहे. तर आता समोरचा भाग तयार करायचा आहे आणि आपल्याला आपण बहीला आणि पाठीमागच्या भागाला जसं सुरुवातीला म्हणजे सुईच्या भागात ठेवीत होतो तसं आता यायचं नाही आहे, याला उलट्या साईडनंच ठेवायचं आहे. बघा ही साईड म्हणजे सुईची आहे आणि ही उलटी आहे, तर उलट्या साईडला आपल्याला अस्तर ठेवून आणि हे असं सेम साईड कटोरी आणि कटोरी दोन्ही पण भाग आपल्याला जॉईन करून घ्यायचे. तर बघा आपले साईड कटोरी आणि कटोरीचे जे दोन्ही पॅटर्न आहे ते मी असे मस्त असे टिपा मारून घेतलेले आहे आणि थोडं थोडं साईडनं अस्तर उरले तर ते आपल्याला आता कापून घ्यायचं आहे.
तर मस्त असे पॅटर्न पण कापून घेतले साईडना आणि अस्तर सहित. हे बघा, या साईडना सुईचं आहे आणि कोणा उलटं आहे. तर हे दोन्ही पण पॅटर्न बघा, या अशा पद्धतीने मी ठेवून घेणार आहे. आणि कटोरी पण कापून घेतलेली इथं. तर हे पण आपलं रेडी आहे. आता आपल्याला फक्त कापायची आहे ती क्रॉसपट्टी. तरी क्रॉसपट्टी बघा मी आता साईडला ठेवून घेते आणि अस्तर आणि आपलं जे कापड आहे ब्लाऊजचं तर ते ह्या पद्धतीने हे बघा, हा भाग सुईचा आहे आणि हा भाग पण ह्या साईडनं मी असं पलटी मारून घेते. म्हणजे हे दोन्ही पण तोंड सेम आले पाहिजे. तुम्ही बघा आता, म्हणजे एखाद्याला जर समजलं नाही तर मी त्यासाठी सांगते, सोपं होण्यासाठी. हे बघा, ह्या पद्धतीनं असं ठेवून घ्यायचं आणि त्याच्यावर त्या सेम असे आपले अस्तर ठेवून घ्यायचे. तर हे बघा, म्हणजे दोन्ही तोंड समोरच्या साईडनं आले पाहिजे. तर ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचे बघा, म्हणजे दोन्ही पण तोंड आहे बघा एकदम समोरासमोर आले इथं. आणि इथून आपल्याला अशी अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटरवर ह्या साईडनं टिप मारून घ्यायची. तर बघा, थोडी थोडी टिप मारून घेतली मी दोन्ही पण पॅटर्नला क्रॉसपट्टीच्या. आणि आपल्याला आता क्रॉसपट्टी ह्या साईडनं दुमतून आणि अशी टिप मारून घ्यायची तर दोन्ही साईडनं. तर ह्या साईडनं आपल्याला अशी दुमतून आणि अशी फोल्ड करून आपल्याला क्रॉसपट्टी ह्या साईडनं अशी टिप मारून घ्यायची आहे. म्हणजे मग अस्तर खालच्या साईडनं जाईल आणि सुईची बाजू ह्या साईडनं येणार आहे. तर चला, आपल्या दोन्ही पण क्रॉसपट्ट्या तयार आहे. मी या साईडनं या साईडला दोन्ही साईडनं टिप मारून आणि उरलेला अस्तर कापून टाकलेले. बघा, एकावर एक ठेवून गेले आहेत, म्हणजे तुम्हाला कळन. हे बघा, तर चला आपला आता पूर्ण अस्तर हे तयार आहे. आता फक्त आपल्याला जॉईन करायचं आहे. तर बघा, ही एक साईड कटोरी आहे ह्या दोन्ही, आणि ह्या पद्धतीनं कटोरी मी ठेवून घेतलेल्या आहेत. हे बघा, जी ही साईड आहे का या कटोरीची पण ही साईड आली पाहिजे आणि हा भाग ह्या खालच्या साईडला आला पाहिजे. तर या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि ही साईड खाली आली पाहिजे. तर ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं बघा, इकडून क्रॉसपट्टी, साईड कटोरी आणि इकडून कटोरी, आणि ही पण साईड खालीच आली पाहिजे. म्हणजे ह्या साईडनं आपल्याला क्रॉसपट्टी लावायची दोन्ही साईडनं खाली. तर ह्या पद्धतीने आपल्याला असं ठेवून आणि इथं ही अशी टिप मारून घ्यायच्या, म्हणजे ही साईड आणि ही साईड, म्हणजे आतली साईड आपली सुईची आली पाहिजे. हे बघा ह्या पद्धतीनं. तशीच या इकडच्या साईडचं पण तसंच आहे. हे बघा, इकडून पण अशी टिप.
तर ह्या पद्धतीने बघा मी जॉईंट करून घेतलेले आहेत पॅटर्न दोन्ही पण दोन्ही साईडचे. आणि आता आपल्याला ब्लाऊजची कटोरी टच करून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने बघा हे जे असं क्रॉस आहे ना, तर याला असं दुमतून आणि ह्या पद्धतीनं दोन्ही. तर बघा ह्या पद्धतीने मी अशी कटोरी आपली जॉईंट करून घेतलेली आहे. आणि एक अर्धा सेंटीमीटर दोरा सोडून आणि बघा इकडं पण थोडासा दोरा सोडलेला आहे, म्हणजे उसवणार नाही काही नाही दोन्ही साईडचं बघा. आणि मी तुम्हाला समोरून दाखवते पॅटर्न कसं तयार झालेलं आहे. तर दोन्ही पॅटर्न तुम्ही बघा हे असे तयार झाले आहेत आणि जे कोन निघले आहेत. आणि आपल्याला खालच्या साईडनं आता क्रॉसपट्टी जोडायची आहे.
तर बघा क्रॉसपट्टी पण ताईना अस्तर आणि टिप पीस आणि ते अस्तर जोडून घेतलेलं आहे.
आणि वरची साईड आपण ही बघा ही साईड घेतलेली ह्या साईडचं, आणि ही फक्त अशी पलटी करायची आणि ही साईड सरळ म्हणजे सुईची आहे आणि ही साईड उलटी आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. क्रॉसपट्टी जोडताना इकडून समोरून थोडंसं सोडायचं, म्हणजे मग आहे ना काय होतं, आणि मी तुम्हाला दाखवते ह्या पद्धतीने. बघा आपण जेव्हा अशी टिप मारू का तेव्हा ही साईड पूर्ण व्यवस्थित येणार आहे. तर ह्या पद्धतीने अशी जॉईन करून घ्यायची आपण आणि सरळ अशी पूर्ण टिप मारून घ्यायची. त्याच पद्धतीने इकडली साईड पण हे बघा याचं मोठं तोंड ह्या साईडला ठेवायचं आणि हे जे छोटं तोंड आहे का ते इकडच्या साईडला ठेवायचं आणि थोडीशी अर्धा इंच सोडून आणि ह्या पद्धतीने अशी आपल्याला टीप मारून घ्यायची. तर चला ब्लाऊजचे दोन्ही पण पॅटर्न समोरचे तयार आहे. आपले क्रॉसपट्टी पण लावली, कटोरी साईड कटोरी सगळं लावून झाले. आता फक्त हे उरलेलं जे असतं आहे का आपल्याला ते कट करून घ्यायचं इथं, म्हणजे उरलेलं कापड, आणि लगेच आता काच बटन ते लावून घ्यायचं आहे. तर आपल्याला काच बटन तयार करायचे आता. तर ही साईड किती आपल्याला बघून घ्यायची बघा, 8 सेंटीमीटर आहे. दोन्ही साईड 8-8 सेंटीमीटर असणार आहे कारण सेम आहे. तर अस्तर आणि मी खालचा भाग दोन्ही पण घेतलेले आहे आणि त्या पण मोजून घेतल्या. तर हे बघा ही पण 8 सेंटीमीटर आहे. तर लगेच आपल्याला हे दोन्ही साईड साईडला कापून घ्यायचं आहे. तर आपली ही साईड उजवी साईड आहे आणि ही डावी साईड आहे, म्हणजे उजव्या साईडला आपल्याला हुका लावायच्या आहे आणि डाव्या साईडला आपल्याला हुक लावायचं पॅटर्न तयार करायचं आहे. तर मी छोटासा म्हणजे एक अस्तरचा तुकडा घेतला आणि त्याला असं पलटी केलं आहे बघा ह्या उजव्या साईडला, आणि त्याला थोडंसं साईडला दुमतून आणि इकडून या साईडला मी टिप मारून घेणार आहे. तर बघा आपली उजवी साईड जी हुका लावायची आहे तो पॅटर्न तयार आहे. हे बघा अस्तर लावून आणि आतल्या साईडला दुमतून, आणि आता इकडची बाजू बाकी आहे. तर याला आपल्याला हुका लावायच्या आहे. तर मी बघा असं एक आतल्या साईडने एक थोडंसं अस्तर लावून आणि इकडून एक छोटीशी टीप मारून घेतलेली आहे. आणि आपल्याला आता ह्या साईडनं असं व्यवस्थित अशी टीप मारून आणि अशी मी तुम्हाला दाखवतेच टीप मारल्याच्या नंतर. तर मी इथून इथपर्यंत टीप मारलेली आहे आणि आपल्याला थोडंसं खाली अस्तर सोडलेलं आहे, म्हणजे आपल्याला ह्या साईडनं असं थोडंसं खालून दुमतायचं आहे. तर तुम्ही बघा, मी अर्धा इंच सोडून सगळं पूर्ण शेवटपर्यंत मारून घेतलेलं आहे आणि खालच्या साईडनं असं दुमतून घेतलेलं आहे. तर खालच्या साईडनं असा अस्तर दुमतून आणि आपल्याला ह्या साईडनं असं टीप मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला हुका लावायला पॅटर्न तयार करायचा आहे. तर आपला बघा हुका लावायचं पॅटर्न पण आपण तयार करून घेतलेलं आहे. तर 5 हुका लावण्यासाठी आपण सगळ्या पद्धतीनं असं व्यवस्थित हे करून घेतलं आणि समोरचा गळा पाहिजे त्या पद्धतीनं आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर बघा, आपले दोन्ही पण समोरचे पॅटर्न तयार झाले आहेत आणि दोन्ही क्रॉस पट्ट्या पण झाल्या, हुक लावायचा आणि हुक हे का अटकवायचं पॅटर्न. आता फक्त आपल्याला या साईडनं गोट मारून घ्यायचा आहे. तर मी अस्तरच्या म्हणजे साह्याने असं मस्त असं गोट मारून घेणार लगेच. तर चला आपण आता समोरचे दोन्ही पॅटर्न तयार करून घेतले आणि हे बघा गोट पण मारून घेतलेला आहे अस्तरच्या कापडाने आतल्या साईडने दुमतून. आणि आता लगेच आपल्याला पाठीमागचा भाग आणि दोन्ही जॉईन करून घ्यायचे. तर आपला मी पाठीमागचा भाग आता घेतलेला आहे हातात, कारण आपलं समोरचा भाग तयार करून झालेला आहे आणि आपल्याला आता लगेच सगळे भाग जॉईंट करून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीनं बघा मी मधोमध समोरचा पॅटर्न ठेवून आणि इथं जॉईंट करून घेणार आहे. त्याच पद्धतीने ह्या साईडचा पण. तर बघा या पद्धतीनं मी शोल्डर जोडून घेतलेले आहेत दोन्ही सारखे करून. आणि हे बघा ह्या साईडचं पण दोन्ही पण शोल्डर जोडून घेतले इथं. मी तुम्हाला आता पॅटर्न दाखवते, हे बघा. आणि आता आपल्याला फक्त या साईडना बई जोडायची बाकी आहे आणि हे व्यवस्थित असं सारखं कट करून घ्यायचं.
तर बघा पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग पण तयार केलेला आहे आणि आता फक्त राहिलेली बई जोडायची. तर आता लगेच बई जोडून घेणार ताई.
दोन्ही साईड व्यवस्थित म्हणजे सारख्या कट करून घेतलेल्या आहेत मी आणि आपली बई घेतली बघा. तर मधोमध मी त्याला हे असं क्रॉस करून घेतलं, म्हणजे मग ते काय होतं मधोमध ठेवायची आणि ह्या साईडनं अशी जॉईंट करून घ्यायची.
तर बघा बई जोडायची चालू आहे आणि अशीच आपल्याला पलीकडची पण बई जोडून घ्यायची आहे.
तर मी बई पण जॉईन करून घेतली बघा. आणि आपल्याला आता लगेच पूर्ण ब्लाऊज फिटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीनं.
तर बघा, आपलं पूर्ण ब्लाऊज कंप्लीट पण झालं, म्हणजे ताईना ब्लाऊज पूर्ण शिवलेलं आहे. तर आता फिटिंग चालू होती, आता फिटिंग पण होतं झालेली आहे, म्हणजे झाली का?
झाली आता. हा.
तर बघा, आपलं ब्लाऊज किती मस्त असं शिवलं ताईना, एकदम साध्या पद्धतीचं आहे आणि कटोरीचं आहे. तर
फक्त आता उरलेलं हे जे कापड आहे ते कापून घ्यायचे आपल्याला.
तर बघा, ब्लाऊज पण झालेलं आहे शिवून आणि आता लावायची राहिली फक्त दोरी.
तर आपण आता ब्लाऊजला दोरी पण बसून घेतलेली आहे आणि आता आपल्याला फक्त फुलं बनवायची आहेत. तर चौकोनी कापड घेतलेलं आहे. तर फुलं बनवण्याची एकदम साधी सिंपल पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याला असं क्रॉस करून घ्यायचं आणि जे दोरीचा समोरचा भाग आहे का तो फोल्ड करून ह्या पद्धतीनं टच करून घ्यायचं, म्हणजे मग तो समोरचा भाग निघला नाही पाहिजे. आणि डबल टिप मारून घेणार कारण निघली बी नाही पाहिजे आपलं फुल. बघा, समोरच्या साईडला दोरी अशी उडून, हे बघा, एकदम साधे सिंपल पद्धतीचं आपलं फुल आहे.
तर बघा, मस्तपैकी आपले दोन्ही पण फुलं तयार झालेले आहे आणि पूर्ण ब्लाऊजच कंप्लीट झाला.
फुलं बनवण्याची पद्धत कशी वाटली, एकदम साधी सोपी, तर ती पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी तुम्हाला आता पूर्ण ब्लाऊज दाखवते.
तर बघा, आपलं पूर्ण ब्लाऊज कंप्लीट पण झालं आणि किती मस्त दिसतंय, एकदम साधी सोपी पद्धत आहे आपल्या ब्लाऊजची.
आता फक्त हुका लावायचे बाकी आहे, तर आता मी हुका थोड्या वेळानेच लावणार आहे. आणि बघा, एकदम साधे सिंपल कटोरीचं ब्लाऊज तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगितलं होतं की बनवा, आम्ही शिवून दाखवलं. तर पाठीमागचा भाग पण मी तुम्हाला दाखवत लगेच. तर पाठीमागचा भाग बघा, एकदम साध्या सिंपल गोलगळा घेतलेला आहे, दोरी लावली आणि त्याला फुलं बनवले. तर चला, आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप दिवसानंतर आम्ही व्हिडिओ बनवला ब्लाऊज स्टिचिंगचा, तर तो पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला. तर चला, आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.